नमस्कार मंडळी, आज आपण पावसाळा स्पेशल मिक्स भजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये दोन मध्यम आकाराचे उभे चिरून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी मी इथे मेथी घेतलेली आहे. मेथी थोडीशी मी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर अर्धा चमचा इथे आपल्याला धनापूड घालायचे. धनापूड घातल्यानंतर इथे मी अर्धा चमचा ओवा घालत आहे. ओवा घातल्यानंतर पाव चमचा हळद घालायचे. त्यानंतर चवीनुसार तिखट घालायचे. इथे तिखट मी दीड चमचा घालत आहे. तुम्ही तिखटाच्या ऐवजी इथे हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला फक्त एवढंच साहित्य घालायचं आहे. इथे मी आलं लसूण याचा कुठलाच वापर केलेला नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लसणाचा वापर करू शकता. आता हे छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि म्हणजे याला छान असं पाणी सुटतं. आता यामध्ये आपल्याला लागेल तसं पीठ घालायचं आहे. इथे मी जवळजवळ एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ते थोडं थोडं करून मी आता यामध्ये घालत आहे आणि ह्याला हाताच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेणार आहे. तर बघा, आपण जसं जसं ह्याला चोळून घेऊ तसं तसं हे छान असं एकजीव होईल. तर इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायची आवश्यकता लागली नाही, परंतु मी एक चमचा पाण्याचा वापर केलेला आहे, कारण बटाटे वेगळे होत होते, तर थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, जास्त नाही, साधारण एक चमचा. तर आता आपलं भजीचं पीठ तयार झालेलं आहे आणि कढईत तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला भजी सोडायची आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी हाताच्या साहाय्याने हे भजी सोडत आहे. तर तेलामध्ये जेवढे मावतील तेवढे आता आपल्याला भजी सोडायची आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती छान खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. तर तेलात सोडल्या सोडल्या भजी आपल्याला हलवायची नाही आहेत, तर साधारण एक ते दोन मिनिटांनंतर आपण भजी छान अशी अलटून पलटून घ्यायची आहेत. छान सोनेरी रंगावरती आल्यानंतर आपल्याला ही भजी काढून घ्यायची आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपली भजी छान अशी तयार झालेली आहेत. आता डिशमध्ये काढून घेऊया.
आणि अशाच पद्धतीने बाकीचे भजी पण मी करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता आपली मिक्स भजी तयार झालेली आहे. यामध्ये आपण कांदा, बटाटा त्याचबरोबर मेथीचा वापर केल्यामुळे ही भजी अतिशय रुचकर लागतात. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.